Nagpur जिल्ह्यातील Ramtek तालुक्यातील देवलापार पोलीस ठाण्याअंतर्गत येणाऱ्या पवनी वनपरिक्षेत्रात वाघाच्या हल्ल्यात एका पासष्ट वर्षीय मेंढपाळाचा मृत्यू झालाय. या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली आहे. Nagpur जिल्ह्यातील Ramtek तालुक्यातील देवलापार पोलीस ठाण्याअंतर्गत येणाऱ्या पवनी वनपरिक्षेत्रात मृतक सूरज इनवाटे वयवर्ष पासष्ट हे आपली जनावरे चारण्यासाठी गेले होते. दरम्यान दबा धरून बसलेल्या वाघानं त्यांच्यावर हल्ला चढवला. या हल्ल्यात सूरज गंभीर जखमी झाले. घटनेची माहिती मिळताच वनपरिक्षेत्र अधिकारी आणि देवलापार पोलिसांचं पथक घटनास्थळी दाखल झालं. जखमी सूरज यांना तात्काळ देवलापार प्राथमिक आरोग्य केंद्रात दाखल करण्यात आलं. मात्र डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केलं. या घटनेमुळे स्थानिक नागरिकांनी देवलापार पोलीस आणि वनविभागाच्या अधिकाऱ्यांविरोधात घोषणाबाजी करत गोंधळ घातला. गावात वाघाची दहशत असून या वाघाचा बंदोबस्त करण्याची मागणी नागरिकांनी केली आहे.